धावत्या जीवनशैलीमुळे स्मरणशक्ती कमी होते, अशा प्रकारे झटपट वाढवा. बऱ्याचदा वाढत्या वयामुळे स्मरणशक्ती कमी कमी होत जाते. कमकुवत स्मरणशक्तीमुळे लोकांना दैनंदिन काम करण्यासाठी त्रासाला सामोरे जावे लागते. त्यातच आजकालच्या व्यस्त जीवनशैलीमुळे मेंदूवर ताणतणावाचा वाईट परिणाम होतो. चला आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात स्मरणशक्ती वाढवण्याचे काही उपाय. तुमचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगले राहण्यासाठी चांगला आहार घेणे अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर हा आहार वेळेवर घेणे देखील तितकाच गरजेचं आहे. चांगल्या आहारामुळे आपले शारीरिक तसेच मानसिक आरोग्यच नाही तर तुमची स्मरणशक्ती देखील चांगली राहण्यास मदत होते. आयुर्वेदानुसार गाईचे तूप, हिरव्या पालेभाज्या, फळे यांचा रोजच्या आहारात समावेश असावा. त्याचबरोबर गाईचे दूध, साळीच्या लाह्या, बदाम, अक्रोड तसेच कोहळा हे खाद्यपदार्थ बुद्धी वाढवणारे आहेत. याने एकूणच आपली स्मरणशक्ती वाढते. योग्य झोप न झाल्यामुळे देखील स्मरणशक्ती कमजोर होते. प्रत्येक व्यक्तीला दररोज सरासरी सहा ते सात तासांची झोप घेणे गरजेचे असते. झोपेच्या कमतरतेमुळे तुमची स्मरणशक्ती देखील कमकुवत होऊ लागते. एकाग्रता कायम राहावी, कामातला रोजच्या जगण्यातला इंटरेस्ट कायम राहावा, स्मरणशक्ती चांगली काम करावी असं वाटत असेल तर चांगली आणि पुरेशी झोप घेणं आवश्यक आहे. चांगली झोप झाल्यास तरतरीत वाटते आणि मानसिक तणावही कमी होतात. निरोगी राहण्यासाठी नियमित व्यायाम गरजेचा आहे. जर आपलं शारीरिक व्यायाम नसेल तर शरीरातील हाडांसोबतच आपली स्मरणशक्ती देखील कमजोर होत जाते. त्यामुळे स्मरणशक्ती तीक्ष्ण करण्यासाठी दररोज कमीत कमी चाळीस मिनिटे व्यायाम करणे गरजेचे आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.